नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आता जे फोटो आपण बघत आहात हा फोटो आहे आमदार शशिकांत शिंदे यांचा. हो, विधानसभेच्या आत्ताच्या अधिवेशनामध्ये शशिकांत शिंदे यांनी सरकारची काढली, नुसतीच काढली नाही, त्यांची लक्तरे देखील वेशीवर टांगली, किंवा असं म्हणा शशिकांत शिंदे यांनी सरकारची खोलून मारली. काय म्हणाले शशिकांत शिंदे भर विधानसभेमध्ये ते आता आपण पहा.
खरं म्हटलं तर सत्तारूढ पक्षाचा आणि विरोधी पक्षाचा हा एकत्रित असलेल्या चर्चेमध्ये सत्तारूढ पक्षाने कशा पद्धतीने सरकारने कामं केलेली आहेत, कशा पद्धतीने सरकार योजना करणार आहे याचा उल्लेख केला आणि आम्ही कशा पद्धतीने सरकारच्या योजनेमधला भ्रष्टाचाराच्या बाबतीमधला उल्लेख केलेला आहे. कोकाटे साहेब खरं म्हटलं तर स्पष्ट बोलणारे आहेत. त्यांनी कृषीच्या असलेल्या विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा स्पष्ट बोलले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा सगळा अधिकार आहे, आम्ही फक्त नावाला आहे असं पण स्पष्ट म्हणाले आहे. मला अपेक्षा आहे की आजच्या उत्तरामध्ये सहकार मंत्री मी ते चांगले बोल स्पष्ट बोलतात असंच सांगितलेलं आहे, त्यांचा अपमान केलेला नाही आणि ते स्पष्ट बोलतील सध्या. कारण प्रवीण दरेकरांनी सांगितलेलं उत्तर मी ऐकलं, चर्चा ऐकली. खरं म्हटलं तर प्रवीण दरेकर तुम्ही मंत्री म्हणून उत्तर द्यायला फार सक्षम होता, परंतु तुमच्यावर अन्याय झालेला आहे असो, परंतु त्यांनी जे सांगितलंय माझं एकाच गोष्टी सांगणं आहे, खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा अशी गत आहे. आपण कालचा राज्यपालाचं भाषण मी बघितलंय, आता अर्थसंकल्प बघितला आणि आपली चर्चा आपली चर्चा सुद्धा बघितली, एकही शब्द बदल नाही, एकही शब्द बदल नाही. या राज्यपालाच्या भाषणाची प्रती राज्यपालाच्या भाषणाची प्रती तसा प्रकारची चर्चा तुम्ही सभागृहात आणली. मी मंत्री महोदयांना एवढंच सांगणार आहे की चर्चेमध्ये सरकार कशा पद्धतीने काम करते असं दाखवलेलं आहे. मला वाटतं की मागच्या कालावधीमध्ये सरकारला जर आपली प्रतिमा सुधारायची असेल, यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस फार संवेदनशील आहेत आणि त्यामुळे ते शिस्तीचे निश्चितपणाने घडी बसवतील अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. परंतु मागच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने या सरकारच्या योजना आल्या, पण सभापती महोदय या योजनेचा उपयोग हा सर्वसामान्य जनतेला आणि तिथल्या असलेल्या लाभधारकांच्या पेक्षा त्याचा उपयोग कंत्राटदार, ठेकेदार आणि त्या मंत्रालयाच्या पुरताच मर्यादित वापरला गेला असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि याच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर कृषी मंत्र्यांना माझी विनंती आहे की संधी आहे तुम्हाला प्रतिमा, तुम्ही एक तर नाशिक भागातून आलेला आहे, शेतकऱ्यांचे आपण प्रतिनिधित्व करतच पुढे आलेला आहात. कांद्याचा आता तुम्हाला माहिती आहे, तुमच्या सत्तारूढ पक्षालाच केंद्रामध्ये विनंती करावं लागते की कांद्याच्या साठलेच्या निर्यात बंदी, त्याचे भाव, मला वाटतं की तुमच्याकडे आता अधिकार आलेला, आम्हाला अपेक्षा आहे की कालच्या बजेटमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या योजनेचा कुठेही त्या ठिकाणी हे दिलं नाही. आता तुम्ही मोफत विजेच्या बाबतीमध्ये बोलला, आता मोफत विजेमध्ये तुम्ही एका बाजूला मोफत वीज देताय आणि दुसऱ्या बाजूला सौर ऊर्जा लावताय, म्हणजे सौर ऊर्जा आली की मोफत वीज आलीच ना. म्हणजे डोकं एवढं सुंदर लावतात ना की बोलायची हेच नाही आहे. शेतकऱ्यांना वाटणार नाही नाही आपल्याला आता मोफत वीज मिळाली, पण दुसऱ्या बाजूला कंपल्सरी केले. तुम्ही शेतकऱ्यांना कुठल्या विचारा, तुमच्या सुद्धा विचारा. आता त्या निकषामध्ये सौर ऊर्जा सौर ऊर्जा प्रकल्प बसतो का नाही, किती किलोमीटर अंतराच्या नंतर सौर ऊर्जा लागत नसेल तर तिथं आपण रेग्युलर वीज दिली पाहिजे. अशा प्रकारच्या काही योजना आहेत, त्याचा गांभीर्याने शेतकऱ्यांशी तुम्ही संवाद करा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जा, सहकार आहे. आता सहकार आणि कृषी टिकला तरच शेतकरी टिकला, नाही तर संपला. आता ते शेतकऱ्यांचं बिल खरं म्हटलं तर ते थांबलं गेलंय मॉड मॉड याचं केंद्रामधलं, ते आलं तर खाजगीमध्येच शेतकरी तिथं आणि उद्योगपती आले असल्याने सहकाराने सगळं संपलं असतं. माझं म्हणणं आहे की या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये विनंती आपल्याला विनंती आहे की आपण जर बघितलं तर आज शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा भाव नाही, हमी भाव मिळावा त्यांची मागणी आहे. मी मागच्या वेळा या अधिवेशनामध्ये बऱ्याच सदस्यांनी आम्ही मागणी केली होती की जोडधंदा असावा अशा प्रकारची भूमिका असताना या ठिकाणी दुधाला चांगल्या प्रकारचा भाव देण्याचा एक ऐतिहासिक काम मला वाटतं मंत्र्यांनी पुढाकार घ्यावा आणि पशुसंवर्धन मंत्र्यांना सांगून आपण तशा पद्धतीचा निर्णय घेण्याच्या बाबतीत मला निर्णय झाला. कारण अमूलचं दूध येतं, पण आता सगळीकडे गुजरात आक्रमण व्हायलाच लागलेलं आहे. अमूलचं दूध येतं, पण अमूलच्या दुधापेक्षा आपला दर कमी असल्यामुळे खाजगी दूध संघांना वाढायला लागलेला आहे आणि सहकार संपत चाललेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की गाईला कमीत कमी चाळीस रुपये प्रति लिटर आणि म्हशीला सत्तर रुपये दुधाला या देण्याच्या बाबतीमधल्या मागणीचा, आणि आपण काल मी बघितलं बजेटमध्ये कुठल्याही प्रकारचे असं कुठेही दिसलं नाही मला की बजेटमध्ये आपण मागणी करत असताना शेतकऱ्यांना असलेला सबसिडी, आपण बाकीच्या लोकांना सबसिडी दिली, उद्योगधंद्याला दिली, आता वाढवण बंधाऱ्याला तुम्ही या ठिकाणी प्रगती करताना त्या ठिकाणी आपण मुद्रांक शुल्क माफ केलेला आहे, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांना अपेक्षित असलेलं अनुदान जे आहेत, मग त्यामध्ये गाईला पौष्टिक आहाराच्या संदर्भामध्ये जी काही येतं, बियाणं येतं, खतं येतात, त्याबरोबर गाईच्या आणि जनावरांच्या साठी पशु खाद्य जे येतं त्याला तुम्ही सबसिडी देण्याच्या बाबतीत मला धाडसी निर्णय घ्या ना. तो जर त्याचा खर्च कमी झाला तर ते निश्चितपणानं दुधाचं उत्पन्न एवढं वाढेल की आपण maharashtra या असलेल्या दुधाच्या संदर्भामधली विक्रमी असं उत्पादन करून शेतकऱ्याला जोडधंद्याच्या संदर्भातून मदत करू शकतो. आणि या संदर्भामध्ये बरेच नियम आहेत, त्यांनी मागणी केलेली आहे. आपला ब्रँड विकसित केला पाहिजे. खाजगी सहकारी दूध संघावर ज्या पद्धतीने आहे, आता कोल्हापूर आणि सांगलीला जसा दुधाचा दराच्या बाबतीमध्ये निश्चित केलं जाते तशा प्रकारे हे करावं, अशा पद्धतीची वेगवेगळ्या प्रकारचं मागणी शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आपल्याकडे दुसरं एक आहे की बोगस खतं आणि बोगस बियाण्याच्या बाबतीमधले सुळसुळाट फार झालेला आहे. आणि याच्या बाबतीमध्ये मागे काही मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा धाडी झाल्या. या धाडी झाल्या आणि त्यामध्ये सिद्ध झालं की बोगस बियाणं आणि बोगस खताच्या बाबतीमधला फार सुळसुळाट आहे. आता गुजरातमधून खत येत आहे, आपल्याला कल्पना असेल, गुजरातमधून खत येत आहे, फक्त गोळ्या केल्या जातात आणि त्याला हे केलं जातं आणि पाणी मारलं तर ते खत संपून जातं. मग प्रचंड प्रमाणामध्ये त्याची विक्री होते आणि आपल्या लोकांना हे कळत नाही. शेतकऱ्यांचा फसवणूक करणाऱ्या या ज्या टोळ्या आहेत मग याची तडजोड कुठे होते? आपण धाड केल्यानंतर जो अधिकारी त्या ठिकाणी कारवाई करतो, ती कारवाई केल्यानंतर कारखाने उद्ध्वस्त करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला जातो. कालांतराने परत ते कारखाने पूर्ववत चालू होतात. याचा अर्थ असा आहे की हे कुठेतरी या संदर्भामधलं रॅकेट आहे आणि हे रॅकेट जर तोडलं गेलं नाही तर शेतकऱ्यांच्या असलेल्या अतोनात नुकसानीला सरकार जबाबदार होऊ शकतं आणि तशा पद्धतीचा निर्णय आपल्याला निश्चितपणाने घ्यावा लागेल. आणि मला वाटतं की आपल्याकडे रिपोर्ट सुद्धा आहे, पालघरला गुजरातच्या बॉर्डरवर तशाच पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी सांगली वगैरे या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारची खताची बोगस कारखाने आहेत आणि सगळं ही खतं ही बोगस बियाणं दुकानावर विकली जातात. सरकारची परवानगी आहे का नाही बघायला पाहिजे ना, पण ते केलं जात नाही. आता परवाच्या दिवशी आपल्याकडं या ठिकाणी जी टू चे परवान्याच्या बाबतीमधला निर्णय झाला. केंद्र सरकारने एक ऑर्डर काढली आणि पीजीआर बायोमेट्रिकच्या उत्पादनास विक्री करण्यास बंदी घातली आपण. आता यामध्ये maharashtraतले बरेच लोक आपले उद्योगधंदा करतात, त्यांचे कारखाने आहेत आणि या सर्व कारखान्याच्या संदर्भामध्ये आपण सांगितलं की या परवान्या बाबतीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी हे परवानगी मला वाटतं फार मोठ्या प्रमाणात दिले, एवढी आवश्यकता नव्हती, फार मोठ्या प्रमाणात दिले. का दिले हे तुम्हाला माहिती आहे, त्याचा शोध केला तर कळून येईल की कुठपर्यंत पाणी मुरत होतं. आणि माझा आरोप आहे की यामध्ये पूर्णपणाने भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार होत असताना सुद्धा या कंपनीकडून पत्ती परवान्याला काही रक्कम घेतली गेली आणि हे सी टू परवान्यानंतर पुढील जी थ्री परवान्यासाठी कंपन्याची कागदपत्रे maharashtra सरकारकडून केंद्र सरकारकडे पाठवण्यात आले.
दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र सरकारने हे परवाने रद्द करण्याचा आदेश काढलेला आहे आणि जी टू जी थ्री परवानेधारक कंपन्यांना तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून कृषी विभागाने कुठल्याही प्रकारचा उत्पादन कमी काढू नये अशा प्रकारचं या ठिकाणी आदेश दिलेला आहे. का तर केंद्राचा परवाना येत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी या ठिकाणी नवीन उत्पादन करण्याच्या बाबतीमधली बंदी घातलेली आहे. चार ते पाच हजार कंपनी आपल्याकडे आहेत या महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आपण या कंपन्यांना बंदी घालताना नवीन केंद्र कधी परवानगी देणार तोपर्यंत हे उद्योगपती त्याच्यावर उद्योगधंदे त्याच्यावर अवलंबून असलेले सगळेजण मरून जातील. गोवा, कर्नाटक वगैरे या राज्यामध्ये, गुजरात राज्यामध्ये, सगळीकडे देशामध्ये बंदी असताना सुद्धा जोपर्यंत केंद्राचा परवाना येत नाही तोपर्यंत या बाबतीमध्ये चालू करण्याच्या बाबतीमधला निर्णय सद्य परिस्थितीमध्ये घेतलेला आहे. मग आपण का ते केलेलं आहे? आणि आपण केल्यानंतर मग आड बाजूने या बाबतीमध्ये काम चालू झालं तर मग दुर्दैव असं आहे की राज्य सरकारचंच उत्पन्न बुडतंय, राज्य सरकारच्या संदर्भामध्ये या ठिकाणी निंद होत आहे. आणि यामध्ये पीडीएम पोटॅश घोटाळा मी मगाशी सांगितलेला आहे. त्या पीडीएम पोटॅश घोटाळ्याच्या बाबतीमधलं खरं म्हणतं तर फार कडक कारवाई तुम्हाला करावं लागेल. आणि या संदर्भामध्ये मातीच्या दाणेदार गोळ्यांना केमिकलचा स्प्रे मारून बॅगा भरून महाराष्ट्रात आणून त्या खताच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या माती मारलं जात आहे. पीजीआर घोटाळ्याच्या बाबतीमध्ये आम्हाला मी सांगितलं या ठिकाणी परवाने दिलेच कसे या संदर्भामध्ये आहे. मी वाटलं तुमच्याकडे यादी देईन, कसा कसा कोणाला कसा कसा हप्ता दिला जातो त्याची यादी माझ्याकडे आहे. तरी माझी विनंती आहे कृषी मंत्र्यांना की आपण या संदर्भामध्ये जे काही बोगस असतील त्याच्यावर कारवाई करावी. जे प्रामाणिकपणाने काम करतायत पण केंद्राच्या योजनेमुळे याला परवानगी मिळत नाही त्याच्या संदर्भामध्ये आपण इतर राज्यासारखे केंद्राची परवानगी येताना प्रामाणिक काम करणाऱ्या या उत्पादन करणाऱ्यांना परवानगी द्यावी अशा प्रकारची मागणी आपल्याला करतोय.
पंचेचाळीस होतील आता. आता ह्यांचं जर लवकर संपलं
त्याबरोबर आपण आपल्या शेतकऱ्यांचं अनुदान जे थकलेलं आहे ठिबक सिंचनचं, आता काल बजेटमध्ये मी बघितलं पाच हजार सहा हजार कोटीच्या वरती काही तुम्हाला मिळालेलं दिसत नाही.
पंचेचाळीसला काय थांबवायचे?
आम्हाला अपेक्षा होती दहा हजार दहा हजार सॉरी माझ्याकडून चार हजार कमी झाले.
नियमित बैठक बारा.
आम्हाला वाटलं होतं की आम्हाला वाटलं होतं की लाडक्या बहिणीच्या सारखीच या ठिकाणी योजना पस्तीस एका दहा पंचवीस तीस हजार जरी भेटले असते तर शेतकऱ्यांना चांगले दिवस आले असते.
आणि जर यांनी यांनी जर पंचेचाळीसच्या आत संपवलं तर त्यांना परत पंचेचाळीसला परत यायचं.
तरी या संदर्भामध्ये बघावं, किमती वाढलेल्या, मी काल तारांकित प्रश्न वाढलेला टाकला होता, खताच्या किमती वाढलेल्या त्या केंद्राकडे आपण निवेदन पाठवलेलं आहे. खरं म्हटलं तर केंद्र काय निर्णय घेतील तुमच्या उत्तरातून मला अपेक्षा एवढंच आहे की या खताच्या किमती वाढल्या जरी असला तरी महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र शासन, कृषी खातं याला सबसिडी म्हणून शेतकऱ्यांना मदत करेल अशा प्रकारचा निर्णय द्यावा अशी अपेक्षा मी करतोय. कारण कालच्या बजेटमध्ये कुठल्याही प्रकारचं या अधिवेशनामधल्या बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये कृषी आणि लोकांसाठी कुठल्याही प्रकारचा आलेला नाही अशी माझी विनंती आहे. बाबासाहेबजी, आपण प्रथम मंत्री झालेला आहात, माणिकरावजी मंत्री झालेले आहात. बाबासाहेबजी, आता सहकार, सदाभाऊ आम्ही बोलणार आहोत, सहकाराच्या बाबतीमध्ये बघायचं झालं तर आता तुम्हाला हे शिवधनुष्य उचलायचं आहे. सहकारामधल्या सहकारी चळवळीमधले सहकारी जिवंत राहिले पाहिजे यासाठी तुम्हाला पावलं उठवायचंय आणि म्हणून.
नाता जपला इथे मना मनाचं घट्ट, सांगत राहतो जन्मोजन्मी maharashtra हे सत्य.